EDनं अरविंद केजरीवाल यांच्या 10 दिवसांच्या कोठडीची मागणी केलेली आहे. केजरीवाल यांना आज राऊज अव्हेन्यू कोर्टामध्ये हजर करण्यात आलेलं आहे. केजरीवाल यांच्या नेतृत्वातच Delhi दारू धोरण तयार करण्यात आलं असं EDनं म्हटलेलं आहे. केजरीवाल हेच या घोटाळ्याचे सूत्रधार आहेत असं EDनं म्हटलेलं आहे. तर निवडणुकीआधी सर्व महत्त्वाचे नेते तुरुंगात आहेत, याचा परिणाम लोकशाहीवर होतोय असा दावा देखील केजरीवाल यांचे वकील अभिषेक मनु सिंघवींनी केलेला आहे. तपासामध्ये 50% लोकांनी केजरीवाल यांचं नावही घेतलेलं नाहीये असा दावा सिंघवींनी केलेला आहे. यातील काही महत्त्वाच्या मुद्द्यांवरती आपण नजर टाकूयात. EDनं काय युक्तिवाद केलेला आहे तर केजरीवाल हेच दारू घोटाळ्याचे सूत्रधार आहेत, त्यांच्याच नेतृत्वामध्ये Delhi चं दारू धोरण, केजरीवाल यांनी खास लोकांना मदत केली, गोवा निवडणुकीमध्ये दारू घोटाळ्याचाच पैसा आहे, तर विजय नायर हा Delhi दारू घोटाळ्यातला दुवा असल्याचं EDनं युक्तिवाद करताना सांगितलं. विजय नायर केजरीवाल यांच्यासाठीच काम करत होता. आणि याच संदर्भामध्ये अधिक माहिती देत आहेत आपले प्रतिनिधी सोमेश कोलगे. सोमेश, खरं तर EDनं आपला युक्तिवाद केलेला आहे आणि महत्त्वाचे मुद्दे मांडलेले आहेत, तर दुसरीकडे मात्र अभिषेक मनु सिंघवी यांनी देखील आपला युक्तिवाद केलेला आहे. एकंदरीतच हा सगळा प्रकार पाहता कशा प्रकारे दावे प्रतिदावे येत्या काळामध्ये आणखी होताना पाहायला मिळतील?
नक्कीच विशाल, या सगळ्या प्रकरणामध्ये EDकडून वारंवार ज्या राघव मुंगंटा यांच्या साक्षीचा उल्लेख केला जातोय ते आता जवळपास सरकारी अप्रूव्हर झालेले आहेत. आणि दुसरा एक महत्वाचा या सगळ्यामधला जो एक मुद्दा आहे तो म्हणजे के कविता यांच्या एका कर्मचाऱ्याने दिलेलं स्टेटमेंट. तर या दोन स्टेटमेंटच्या आधारे EDच्या वतीने जास्तीत जास्त कस्टडी मिळवण्याचा प्रयत्न अरविंद केजरीवालांची केला जातोय. दुसऱ्या बाजूला अभिषेक मनु सिंघवी यांनी या सगळ्या प्रकरणाच्या पार्श्वभूमीवर सध्या निवडणुका आहेत, निवडणुकांच्या तोंडावर अशा प्रकारे राजकीय व्यक्तींना जेलमध्ये टाकलं जातं या मुद्द्यांना स्पर्श केलाय आणि थोडासा त्यांचा युक्तिवाद हा बराचसा पॉलिटिकल मुद्द्यांना स्पर्श करणार आहे. तर ED दुसऱ्या बाजूला अरविंद केजरीवालांची जास्तीत जास्त कस्टडी घेण्याचा प्रयत्न करत आहे. विशाल.
नक्कीच धन्यवाद सोमेश आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.